महाडिक केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातला सेमीफायनल एक सुटला. एक मध्ये एक गाडी बाद झाली, 5 गाड्यामध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय फायनल साठी मानकरी? काही क्षणाचा अतिशय सुंदर अशी लढत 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 शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. मागल्या गाडीवर लक्ष द्यावं. घ्या माग बापू, 3 लावून घ्यायचंय आणि 3 सोडायचंय. 2 माग ठेवला, 3 सुटण्यासाठी सज्ज होतोय. सेमीफायनल 1चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 1चा निकाल. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी कुमारी आयशा एनडी शेठ पाटील नेवरी मुंबई या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या भैया ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर चालू आहे. कोण होतोय 14 पैकी एक जण गुलालाचा मानकरी. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला दचका आणि आड्याला जीव आहे. अतिशय सुंदर. पड्याला होता विट्याचा दचका आणि आड्याला होता विट्याचा जीवा. गावागावात लढत झाली, कोण झाला फायनल पात्र? वळवा बापू सेमी 6 वळवा. सेमी फायनल 2चा निकाल, 2चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी नाथबाबा प्रसन्न रणजितदादा पाटील विठा या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला मुश्रीफ ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सुटला या मैदानातला सेमीफायनल 3 सुटला आणि 3 मध्ये एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. 4 गाड्यामध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी लढत पाहायला मिळते. 4 गाड्यामध्ये कोण होतोय फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर निर्विवाद वर्चस्व.
घ्या निकाल घ्या पंच. सेमीफायनल 3चा निकाल. सेमीफायनल 3चा निकाल. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी बनेश्वर प्रसन्न हॉटेल दख्खन पठाण नसरापूर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि बापू सेठ आंबेकर वडकी पुणे यांचा 22-11 सोन्या उजवीला पाहिला आणि डावीला पाहिला.
माणिक केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातला सेमीफायनल 4 सुटला आणि 4 मध्ये 6 गाड्या आणि 6 गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारतोय, कोण होतोय फायनलचा मानकरी, शेवटच्या क्षणापर्यंत लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर लढत झाली. प्रेक्षक वर्ग काय होतोय आपल्या पुढे येण्यानं. चला पलीकडेच आहे, माग सरा सरा माग सरा, पलीकडेच 6 नंबर तासावले माग सरा. दुसऱ्याच्या गाड्यावरती
सुटला सेमीफायनल या मैदानातला 5 सुटला, एक गाडी बाद झाली. कडेला उभं राहिले, गाडीवरती लक्ष द्या. 1 नंबर तासात उभं राहिलेले, मागा गाडी पळती, गाडीवर लक्ष द्या. 1 बाद, 2 बाद, 3 बाद. अतिशय सुंदर आणि जवा जवा एका झोट्यात तवा तवा गुलाल फिक्स आणि याही मैदानात गाडी फायनल साठी पात्र.
मगाशी सेमीफायनल 4 मध्ये सुंदर गाडी पळाली. अमोल वेता सुरली, सागर पवार वडोली आणि जिगरी ग्रुप अमरावती यांचा हरण्या आणि अमोल वेता, अमित वेता सुरली, सागर पवार वडोली, विका ड्रायव्हर कामतीकरांचा घरचा साज हरण्या आणि भैरव. सुंदर अशी गाडी पळवली. अक्षय ड्रायव्हर हरपळवाडीकरांनी गाडी फायनलला पात्र.
सेमीफायनल 5चा निकाल. सेमीफायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी दुर्वांश हॉटेल नेवरी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्या सुटला. सेमीफायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये एकूण 6 गाड्या आणि 6 गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. कोणाच्या नसीबी गुलाल, कोणच्या मालकाच्या नसीबी गुलाल आहे. मुख्य बिचारी पळतात फक्त मालकाच्या नावासाठी. शेवटच्या क्षणी बाजी मारली का आड्याल सलगरे आणि पड्याल दादा. लढत झाली.
कोण झाला फायनलचा मानकरी? दादा का सलगरी किंग परसू? हा सातव्या सीमेतले बैलगाडी मालक स्टेजकडे या. सातव्या सीमेत निकाल दिलेले काशी आणि सोन्याचे बैलगाडी मालक स्टेजकडे यायचं.
माजी सैनिक गोरख फौजी या गुरुबैलाचे मालक, त्याचबरोबर वरद ज्वेलर सर्वेसर्वा पंकज महाडिक, युवा नेते किरण चव्हाण, संदीप वीर, ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट प्रतिकेत जाधव, त्याचबरोबर सुनील महाडिक, ग्रामपंचायत सदस्य विनीत माने उर्फ सोन्या, सागरेश्वर सुतगिरणीचे संचालक आदरणीय नंदू काका महाडिक, त्याचबरोबर सुशांत सूर्यवंशी, लखन सकट आणि सोसायटीचे संचालक आदरणीय
आबा
नंबर टेकर मार्किंग करून घ्या. सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल 7 सुटला.
7 सुटला आणि 7 मध्ये 5 गाड्यात लढत चालू आहे. हो, एक नंबर तासातले नाहीत येणार, माग ऐकणार नाहीत. अतिशय सुंदर आणि परत एकदा निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल 7चा निकाल, 7चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी विशाल बागल येरळवाडी यांचा घरचा साज हिंद केसरी काशानी सोन्या येरळवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. परवा चोराडच्या मैदानातला 2 नंबरचा मान पटकावलेला त्यातलाच हा एक काशी आजच्या या मैदानात फायनलसाठी पात्र ठरला. सर विशाल बागल येरळवाडी यांच्याकडून आता सुंदर अशी गाडी काशी आणि सोन्याची गाडी फायनलसाठी पात्र ठरवली, त्याबद्दल जॉकीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आणि समालोचन कर्त्यासाठी 500चं बक्षीस.